श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. एक लाख लोकांचं नशीब अक्षरशः या मंत्राने बदललं. जे मागाल ते मिळेल फक्त एक दिवसामध्ये. पाहून दुर्लक्ष करू नकोस. Instant Dhan Prapti Mantra खूप सुंदर असा एक धन प्राप्तीचा किंवा इच्छा पूर्तीचा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर मी प्रामाणिकपणे सांगतो, जे मागाल ते तुम्हाला सर्व काही प्राप्त होईल, तेही अगदी भगवान भोलेनाथांच्या कृपेने. तुम्ही पाहिलं असेल हिंदू संस्कृती, सनातन धर्म याच्यामध्ये खूप असे मंत्र विशिष्ट कार्यासाठी बनवलेले आहेत आणि कित्येक युग उलटली तरी या मंत्रांचा जाप आपल्याकडे केला जातो. लाखो लोकांनी या मंत्रांचा फायदा उचललेला आहे. पहिल्या काळामध्ये जुनी लोक तासन तास मंत्र जप करायचे आणि त्या मंत्रातून ते त्यांच्या इच्छा प्राप्त करून घ्यायचे. ते लोक काहीतरी असं स्वतःच अस्तित्व निर्माण करायचे. मंत्राच्या साह्याने त्यांनी धन प्राप्ती मिळवली, त्यांनी प्रेम प्राप्ती मिळवली, त्यांनी कामना त्यांच्या ज्या होत्या त्याची त्यांनी प्राप्ती करून घेतली. आरोग्य प्राप्ती असेल, आरोग्य प्राप्तीसाठीही अनेक असे मंत्र आहेत. असे मंत्र त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जपले. प्रत्येक कार्यासाठी या हिंदू संस्कृतीमध्ये मंत्र साधना आहे आणि या मंत्र साधनाची जी विशिष्ट वेळ असते तीही त्या लोकांनी पाळलेली आहे आणि त्या प्रकारे एकाग्र होऊन त्यांनी साधना केली आणि त्यांच्या जीवनामध्ये ते सक्सेसफुली झाले. तर तुम्हालाही वाटतंय तुमच्या माइंडमध्ये ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी साक्षात तुमच्याबरोबर घडाव्या, त्या गोष्टी सर्व तुमच्या पूर्ण व्हाव्या, तर निश्चितच तुम्ही हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. नवीन कुणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव म्हणून कमेंट टाका. याच्यामुळे नामस्मरण होईल आणि मला अगदी ताकद मिळेल, प्रोत्साहन मिळेल तुमच्या लाईक करण्याने, कमेंट करण्याने, नवनवीन कंटेंट आणण्यासाठी. तर आता आपल्याला आपल्या जीवनामध्ये इच्छा प्राप्त करायच्यात. आता एक मंत्र आहे, तो मंत्र आहे साक्षात भोले बाबांचा, भोलेनाथांचा. हा मंत्र खास त्याच्यासाठीच बनवलेला आहे. हा मंत्र एवढा पॉवरफुल आहे. हा मंत्र जर तुम्ही चालू करताय म्हणण्यासाठी तर बघा काही दिवसातच तुमच्या सर्व मनोकामना असतील, इच्छा असतील, त्या तुम्हाला प्राप्त झालेल्या असतील. आता अनेक वेळा आपल्याकडे हिंदू संस्कृतीमध्ये लग्न होण्यासाठी एखादा मंत्र दिला जातो आणि अनेक लोकांची लग्न होतात. कुणाचा व्यवसाय असेल, धंदा असेल, त्याच्यासाठीही एखादा मंत्र दिला जातो आणि तो धंदा सक्सेसफुली होतो, उद्योग सक्सेसफुली होतो. एखाद्याला नोकरी लागत नसेल त्याच्यासाठीही वेगळा एखादा मंत्र दिला जातो आणि त्या मंत्राच्या साह्याने त्या पुढच्या जातकाला, त्या व्यक्तीला नोकरीही लागते. कुणाला संतती प्राप्ती होत नाहीये त्यासाठीही विशिष्ट अशी साधना, मंत्रोच्चार दिले जातात आणि त्यांना संतती होते. असे अनेक दाखले आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आहेत. असे अनेक मनोकामना पूर्तीचे जे मंत्र आहेत ते गूढ ज्ञान आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. असाच एक मंत्र मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा मंत्र फक्त मनामध्ये किंतु परंतु न आणता प्रामाणिकपणे पूर्णपणे भोलेनाथांना शरण जाऊन तुम्हाला फक्त बोलायचा आहे. एकशे आठ वेळा सात दिवस हा मंत्र आपल्याला जपायचा आहे. मंगळवारच्या दिवशी आपल्याला स्टार्ट करायचंय आणि दुसऱ्या मंगळवारपर्यंत आपल्याला हा मंत्र रोज डेली बोलायचा आहे. याचं टायमिंग रात्री दहा ते बाराच्या दरम्यान आहे. त्याच्या आधी स्वच्छ तुम्हाला आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर एकांत जिथं असेल, जिथं कुणीही येत जात नसेल, एखादी रूम तुमची असेल तिथं तुम्ही बसा. आता अनेक जणांचं असं होईल की त्यांची सिंगलच रूम आहे, त्यांनी त्या रूम मध्ये बसलं तरी चालेल, फक्त वातावरण शांत करा. मी तर म्हणतो लाईट बंद करून जर तुम्ही ही साधना केली तर याची प्रचिती तुम्हाला लगेच इन्स्टंट तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला दिसून येईल. याच्यासाठी तुम्हाला एक दिवा लागेल आणि मोहरीचे तेल लागेल. मोहरीच्या तेलाचा एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. घरामध्ये कुठेही बसा, काही त्याला बंधन नाहीये. आता मोहरीचा तेलाचा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुमची जी इच्छा आहे, कामना आहे ती बोलत दोन शाबूत लवंगा म्हणजे फूल आलेल्या लवंगा, त्या लवंगा त्या दिव्यामध्ये टाकायच्यात. का टाकायच्यात? जर तुमच्या मागे काही बाधा बिधा असतील तर त्या गोष्टी अक्षरशः निघून जातील आणि जशी लवंग जळेल तशी निगेटिव्हिटी तुमच्या घरातली, तुमच्या जवळची अक्षरशः जळायला सुरुवात होईल. कारण मंत्र तसा आहे. मंत्र उच्चार जर तुम्ही हा करताय तर बघा तुम्हाला प्रचिती येणार आहे. हा मंत्र महादेवांचा आहे. फक्त एकशे आठ वेळा दिवा लावून आपल्याला बोलायचा आहे. तर तो मंत्र मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकेन आणि डिस्क्रिप्शन बॉक्स मध्येही टाकेन, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि हा मंत्र तुम्ही पाठ करा. पाठ केल्यानंतर कोणत्याही प्रकारची माळ घ्या, तुळशीची घ्या, स्फटिकाची घ्या, चंदनाची घ्या किंवा रुद्राक्षाची माळ घ्या. एकशे आठ वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे रोज संध्याकाळच्या वेळेस दहा ते बाराच्या दरम्यान. आता मंत्र म्हणून झाल्यानंतर जे दिव्यामध्ये जे थोडीशी लवंग जळून राहिलेली असेल ती लवंग घराच्या बाहेर फेकून द्या. बाहेर फेकून देताना हर हर महादेव हर हर महादेव जयघोष करा. बघा तुम्हाला याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाहीये. तर तो मंत्र कोणता असा आहे? तर तो मंत्र आहे, तो मी मंत्र तुम्हाला सांगतो. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा मंत्र आहे. हा मंत्र तुमच्यासाठी कार्य करेल. जर तुम्ही इच्छा धरली की माझं लग्न होत नाहीये, माझं लग्न होऊ द्या, बघा लग्न तुमचं जमेल. तुमची नोकरी लागत नसेल, तुम्ही इच्छा धरली की माझी नोकरी लागावी, तर बघा तुमची नोकरी लागेल. जर तुम्हाला धन प्राप्ती पाहिजे तर तुम्ही इच्छा धरली की मला धन प्राप्ती पाहिजे, भगवंता कृपा करा, बघा तुमच्यावर धनांचा वर्षाव होईल. जर तुम्हाला वाटतंय की तुमचं आरोग्य चांगलं व्हावं त्यासाठी जरी तुम्ही हा मंत्र म्हटला, जर भगवंताला म्हटला की भगवंता माझं आरोग्य ठीक राहत नाहीये तर माझं आरोग्य ठीक होऊ द्या, बघा तुमचं आरोग्य ठीक होईल. जर तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी हा उपाय करताय तर व्यवसायही अगदी चालू लागेल, पळू लागेल. तुमचं एखादं नातं खराब झालेलं असेल ते नातंही अगदी या मंत्राने जवळ येईल. फक्त प्रामाणिकपणे तुम्ही हा उपाय करा, प्रचिती आल्याशिवाय राहणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.